अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मिरज तालुक्यातील सर्व गावांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ मुबलक पाणी मिळावे यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी, ठेकेदार यांच्यासहित विविध ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ अशी संयुक्तिक बैठक बैठक बोलवून सुरू असणाऱ्या कामांचा आढावा घेतला. तालुक्यातील गावांमध्ये योजनांची कामं सुरू असताना येणाऱ्या अडचणी, होणारे वाद आणि नागरिकांचा प्रतिसाद याचा सगळ्यांसमोर लेखाजोखा मांडला गेला. ग्रामस्थांच्या अडचणींचे गाऱ्हाणे ऐकल्यावर बऱ्याच ठेकेदारांचा कामचुकारपणा आणि कामातील विलंब दिसून आल्याने पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी आणि ठेकेदारांना धारेवर धरत कामांबाबत जाब विचारला. दिलेली कामे वेळेत पूर्ण करा असं म्हणत मंत्री खाडे यांनी कामांच्या वा कालावधीसाठी सप्टेंबर अखेरपर्यंत अल्टिमेट देत ठेकेदारांना सज्जड दम दिला. कामात हलगर्जीपणा केला किंवा कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यास काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय झाला. दिलेल्या वेळेत काम न केल्याने बऱ्याच ठेकेदारांची पाचावर धारण बसली होती. पालकमंत्र्यांच्या प्रश्नांना कसं उत्तर द्यायचं या तणावात तब्बल पाच तास सर्वजण दिसून येत होते. मिरज मतदारसंघातील बेडग, आरग, एरंडोली, बेळंकी, खंडेराजुरी, सुभाषनगर, नरवाड, मानमोडी, खटाव, कांचनपूर आदी गावात ऐन उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते. पाण्यासाठी वणवण होणारी वणवण थांबवावी यासाठी मंत्री खाडे यांनी जनतेच्या बाजूने पुढाकार घेत प्रशासन आणि ठेकेदार यांना जाब विचारला. शिवाय गावाला वेठीस धरून राजकारण करू नका असा दमही दिला. या कामांमध्ये वीज वितरण कंपनीकडून होणाऱ्या सहकार्यास विलंब होताना दिसून आल्यानं पालकमंत्री खाडे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. मिरजेतील शासकीय विश्रामगृह येथे गुरुवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत ही बैठक सुरू होती. आपल्या मतदारसंघातील सामाजिक जाण, नागरिकांच्या समस्या आणि त्यावर उपाययोजना करताना पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची जनतेबाबत तळमळ दिसून आली. जलजीवन मिशनची कामे करताना रस्ता उकरला असेल तर तातडीनं रस्त्यांचं मुरमीकरण, खडीकरण, डांबरीकरण, काँक्रिटीकरण, पेव्हिंग ब्लॉकची कामं करून घेण्याचे आदेश देण्यात आले. नागरिकांची कोणतीही गैरसोय होता कामा नये यासाठी पालकमंत्री म्हणून मी काळजी घेतोय. लाईट बिल थकीत असेल तर कोणाचे कनेक्शन तोडू नका. माझ्या मतदारसंघातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहता कामा नये यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन ही बैठक बोलवली होती. लवकरच संपूर्ण जिल्ह्याची बैठक लावून त्याचा आढावा घेतला जाईल असं पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. यावेळेस महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी कर्मचारी, जलजीवन मिशनचे जिल्ह्याचे प्रमुख संजय येवले यांच्यासह अधिकारी कर्मचारी, युवा नेते सुशांतदादा खाडे, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मग चला करून घ्यायचे. आताच अडचण सांगायची, पुन्हा कारण सांगायची नाही. त्या पुन्हा दहा दिवसानं पुन्हा कारण सांगाल फक्त.
आता गावठाण आता गावठाण जे आम्ही बाहेर त्यांना आपण ते करून घेऊ आता.
हा,
ते
गावठाण मधलं पहिला करून घेऊया. आता लोक रस्त्याने म्हणाले की मेजर लोक रस्ता मंजूर झालाय, कोणी केलाय, ते काय विषय नाही. ते त्याची लेंथ आहे ती इकडून पुढं वाढवा.
ते आपण शिफ्ट केली, ते पाईप शिफ्ट केली ना,
वाढवायचं म्हणजे सगळंच करायचं. वाढवायचं काय?
नाही, पुन्हा आणि वा- वाढवूया.
कोण वाढवून काय मेहरबानी करते तिकडं.
शिफ्ट केली लोक रस्त्याने.
त्यांच्या ह्याच्यामध्ये येते.
साहेब, मला दहा वीस कोटी लागतील हे करायला सगळ्या सगळ्या गावांचं, तुम्ही हातवर केलं तर. हा, आणि काय अडचण आहे?
काय नाही, कनेक्शन म्हणजे रस्ते चालते, दुसरं काही नाही.
मोटर आल्या, सगळं आलं, सगळं आलं,
मोटर टाकी सगळी
टेस्टिंग झालं टाकीचं.
टाकी केली आहे. स्मशानभूमी टाकी करून केलेली आहे. स्मशानभूमी टाकी पूर्ण झाले.
फिल्टर प्लॅन्ट
फिल्टर पण चालू आहे. आता त्याला काय सरपंच पंपाचा स्लॅब टाकायचा आहे.
किती दिवस चालतो?
टाकी.
आज मिरज मतदारसंघाचे आमदार तथा या जिल्ह्याचे पालकमंत्री खाडेसाहेब यांनी जलजीवन मिशन या योजनेच्या कामासंदर्भात आढावा बैठक घेतली. यात जिल्हा परिषदेकडील एकूण पस्तीस योजना मंजूर आहेत. त्यापैकी आज रोजी अकरा पूर्ण आहेत आणि आठ योजना ह्या जवळपास नव्वद टक्क्याच्या जवळपास पूर्ण झालेल्या आहेत. परंतु काही योजना दिरंगाई झालेली आहे कंत्राटदारांकडून, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई प्रशासनामार्फत करण्यात येईल. काही ठिकाणी वेगवेगळ्या परवानग्यामुळे काही कामं रखडलेली आहेत, ते मार्गी लावण्याचा आपल्या प्रशासनातर्फे मार्ग काढण्यात येईल. पालकमंत्री महोदयांनी ज्या सूचना दिलेल्या आहे त्या तंतोतंत तशाच तशा पूर्ण करण्याचं प्रशासन पुरेपूर प्रयत्न करेल आणि सप्टेंबर अखेरपर्यंत सगळं पूर्ण योजना पूर्ण होतील याबाबत कसोशीने प्रयत्न करेल. आणि सर्व कंत्राटदारांना याच्यापुढे माझी व्यक्तिशः कामनिहाय दर आठवड्याला किंवा पंधरवड्याला सभा घेऊन त्यांना आवश्यक त्या सूचना देऊन आणि प्रसंगी जिथं गरज पडली दंडात्मक कारवाई संबंधितावर करण्यात येईल.
पावसाळा चालू आहे, पाणी उपलब्ध आहे, पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे. जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली, त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं, पण प्यायच्या पाण्याची टंचाई चालूच होत्या. पण म्हैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं, आपल्या तलावाला पाणी येतं, त्यामुळे आपल्याला प्रपोर्शननं पाणी मिळतं. पण त्याच्या पुढं जाऊन पण जलजीवन मिशन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं मिळून जी स्कीम केली ती पुरी देशभर राबवली. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली गेली. आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा ह्या जलजीवन मिशनच्या कामाचा मी आढावा घेतला. आढावामध्ये बरं चाललंय पण चांगलं नाही असं जाणवलं मला. चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील, अधिकारी असतील, आमचे सगळे गा गावचे सगळे गा सरपंच असतील, डेप्युटी सरपंच असतील, नागरिक असतील, त्यांना सहकार्याची भूमिकेतून ह्या स्कीम ताबडतोब कंप्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कंप्लीट केल्या, ट्रायल घेतल्या, सगळं झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल, त्यावेळेला पाण्याची आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी, निर्मळ पाणी गावाला मिळेल. ह्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांनी प्रयत्न करा असं मी सांगितलेलं आहे.
वीस डिसेंबर वीस सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कंप्लीट करायचं चाललेलं आहे. एक दोन स्कीम मागं राहतील, कारण अजून त्याचं एक्झिक्युशन बाकी आहे त्याचं. पण वीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओव्हर करू आणि उद्घाटन करून गावाला पाणी देऊ असा मला आत्मविश्वास वाटतो. मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा. आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे. एकदा सुरू झाल्यानंतर परत आणखी आढावा बैठकमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला, त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुशअप करता येईल. कॉन्ट्रॅक्टर डिले होतात, कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत. एकेका कॉन्ट्रॅक्टरनं दहा दहा कामं घेतलेले आहेत, त्याला लोड आवरत नाही आहे, त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो. एक एक वर्ष, सहा सहा महिनं, दहा दहा महिनं, आठ आठ महिनं. आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंबमध्ये आहेत. मला वाटतं पाच सात स्कीमच अशा आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत, बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधुऱ्या आहेत. कधी साठ झालेत, सत्तर झालेत, ऐंशी झालेत, कधी पन्नास झालेले, अशा पर्सेंटेज स्कीममध्ये आपल्याला आढळतात. माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा. मला कोणाला द्वेष द्यायचा नाही, कोणाला राग काढायचा नाही, कोणाला काय बोलायचं नाही आहे. माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे. जर पाणी नाही मिळालं तर जो तिथं कोण चुकीचा असेल त्याच्यावर मी कारवाई केल्याशिवाय राहणार नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.